हुमेरा फाउंडेशन संचालित शार्विल सीबीएसई स्कूल नेरळ आणि कळंब. दर्जेदार आणि अत्याधुनिक शिक्षण, अनुभवी आणि उच्च शिक्षित शिक्षक वर्ग, अभ्यासासोबतच मुलांसाठी संगीत, नृत्य, कराटे, घोडेसवारी या खेळांची विशेष ट्रेनिंग, प्रवासासाठीही सुविधा उपलब्ध. प्रवेश प्रक्रिया सुरू झाली आहे. आजच संपर्क करा सात आठ आठ सात आठ पाच आठ शून्य शून्य आठ. मुंबई गोवा महामार्गावरील अपघातग्रस्त नागरिकांसाठी देवदूत ठरलेल्या पेण येथील कल्पेश शरद ठाकूर यांच्या रुग्णसेवा कार्य अहवाल प्रकाशन तसंच त्यांच्या साई सहारा रेस्टॉरंटचं उद्घाटन महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या हस्ते संपन्न झालं. या प्रसंगी बोलताना आज कल्पेश ठाकूर यांच्यासारख्या मराठी तरुणांची महाराष्ट्राला गरज असल्याचं म्हणत अजित पवार यांनी ठाकूर यांचं भरभरून कौतुक केलंय. मुंबई गोवा महामार्ग तयार होत असताना अनेक अडचणी आल्या. महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांच्या जवळही अनेक वेळा चर्चा करण्यात आल्या. या दरम्यान जुन्या रस्त्यांवर अनेक अपघात झाले. महामार्गावर अपघात होत असताना त्यांना मदत करण्याचे सेवाभावी काम पेण येथील कल्पेश ठाकूर हे करत आहेत. ते खरे देवदूत आहेत. त्यांच्यामुळे अनेक कुटुंबांना आणि कुटुंबातील माणसांना जीवनदान मिळालंय. त्यांच्या रुग्णसेवेबरोबरच कोकणात जाणारे आणि येणारे पर्यटक हे देखील निसर्गाच्या सानिध्यात असलेल्या सुसज्ज अशा साई सहारा रेस्टॉरंटच्या हॉटेलच्या चविष्ट जेवणाची चव चाखण्यासाठी येतील. त्यामुळे येथील पर्यटनातही वाढ होईल. किमान शंभर जणांना रोजगार देणाऱ्या कल्पेश ठाकूर यांसारख्या मराठी तरुणांची महाराष्ट्राला गरज असल्याचं सांगत उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी कल्पेश ठाकूर यांच्या रुग्णसेवे कार्य अहवालाचे तसंच साई सहारा रेस्टॉरंटच्या उद्घाटन प्रसंगी बोलताना भरभरून कौतुक केले. यावेळी बोलताना खासदार सुनील तटकरे यांनीही कल्पेश ठाकूर यांच्या कार्याचं कौतुक करत त्यांच्या नव्या व्यवसायाला शुभेच्छा दिल्या. यावेळी व्यासपीठावर राज्याच्या महिला आणि बालविकास मंत्री अदिती तटकरे, पेण विधानसभा मतदारसंघाचे आमदार रवींद्र पाटील, अलिबाग विधानसभा मतदारसंघाचे आमदार महेंद्र दळवी, माजी आमदार आणि भाजप जिल्हाध्यक्ष धैर्यशील पाटील, युवा नेते वैकुंठ पाटील, नगराध्यक्षा प्रीतम पाटील, उद्योजक यशवंत घासे, तालुकाध्यक्ष दयानंद भगत, नरेंद्र ठाकूर, देवा पेरवी, सुनील पाटील, नरेश पवार, विकी ठाकूर आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी कल्पेश ठाकूर यांना शुभेच्छा देण्यासाठी मोठ्या संख्येनं कार्यकर्ते आणि हितचिंतक उपस्थित होते. Maharashtra News twenty four साठी अजय गायकवाड, पेण.
युक्ती फन स्क्वेअर सिनेमा नेरळमधील पहिलं वहिलं मल्टिप्लेक्स थिएटर, नेरळ स्टेशनपासून अगदी दोन मिनिटांच्या अंतरावर. फुल्ली एअर कंडिशन, दोन स्क्रीन्स, एकाच वेळी दीडशे व्यक्तींसाठी बसण्याची क्षमता, फूड काउंटर आणि तिकीट अगदी माफक दरात. मग आजच युक्ती फन स्क्वेअर सिनेमाला भेट द्या आणि आपल्या जिवलगांसोबत रुपेरी पडद्यावर चित्रपट पाहण्याचा आनंद घ्या. तसंच व्यवसायाकरिता गाळे भाडेतत्वावर अगदी माफक दरात उपलब्ध आहेत. Yukti fun square cinema, Shreeji square mall, Sai Mandir, Peshwai road, Dhamote, Neral येथे. अधिक माहितीसाठी खाली दिलेल्या नंबरवर संपर्क करा.